वा नामदेव महाराज, काय गोड चाली, किती गोड शब्द आहेत. चरण सेवा देवा द्यायचे असतील तर तुमचे पाय देऊन टाका, दुसरं काही देऊ नका आम्हाला. हेची देवा परी मागत फक्त तुमचे पाय. दगडाची बाई तुमच्या पायाने, गंगेला जन्म तुमच्या पायात. एक कारण सांगतो आणखी, देवानं नामदेवरायाने देवाचे पायच का मागितले, एवढं एक कारण आहे का? माझ्याकडे तसे 250 कारण आहेत बरं का. देवाचे पाय का मागितले याच्यावरच आपले 2-4 वर्ष संपायचे नाही. एक सांगतो आता, शंकर बाबा बसले, हरिभाऊ नाना बसलेत, कल्याणराव बसले, मग ऐकणारी मंडळी सुज्ञ आहे, भगवान बाबा बसलेत, गर्दे महाराज, एवढी तुम्ही मातब्बर आहे सगळी, एक एकाहुनी बळी, एवढं ऐका आता. काय झालं म्हणे, भगवान आणि नामदेवराय दोघांचं जे नातं होतं ना, लाजवाब होतं, अत्यंत प्रेम होतं, अत्यंत. आणि जो माणूस जास्त प्रेमाचा असतो का, जीवलग मित्र, तुम्ही किती मोठे कीर्तनकार व्हा, तुम्हाला तो साखरे महाराज नाही म्हणत, साखरे म्हणतो, साखरे. आपलं कशाला, ते गोकुळातले सगळेजण गेले ना द्वारकेला देवाला भेटायला, तर ते कृष्ण परमात्म्याला म्हटले, अरे तू तो आमच्या बरोबर चोरी करत होता, तू तो आमच्या बरोबर लोणी राजा जरी झाला. आता हरिभाऊ नानासारखा एखादा व्यक्ती स्पीकर झाला, विधानसभा अध्यक्ष राहिले, धोत्रावरला माणूस विधानसभा अध्यक्ष झाला, मला लय आनंद वाटला महाराज. नाना ज्यावेळेला अध्यक्ष होते मी पाहायचो त्यांचं ते स्पीच ऐकायचं, मला नाद आहे जरा थोडं राजकारणात, म्हणजे राजकारण करायचं नाही, ऐकायचं ऐकायचं बरं नुसतं बघायचं की नाही. मग आता हे जुने माणसं आहेत की नाही सगळे, हे मातब्बर माणसं आहेत बरं का. एखादा जीवलग मित्र भेटू द्या नानाला त्यांच्या जीवनातला अत्यंत लहानपणी, त्याला काही घेणं नाही, ते विधानसभा अध्यक्ष आहेत का आमदार आहेत का काही नसतं त्याला, जीवलग मित्र असतो ना तो. तसं महाराज अगदी जीवलग मित्र नामदेवरायचं ना देवाचं प्रेम. नामदेव महाराज देवाला म्हटले, देवा राग नको येऊ देऊ देवा, पण मला खरं सांग, तुझ्या पायाची ताकद सांगतो म्हटले खरी, तुझी बायको किती आवडते बरं म्हटले तुला. हे नामदेवरायने विचार, माझा अधिकार नाही बरं. नामदेवराय म्हटले, देवा तुझी बायको तुला किती आवडते? भगवान म्हटले, अरे ती काय सामान्याची बायको आहे का? ती काय सामान्याची नाही ना, पहा ती कवाडाकर चालली भिताडकडे अशी ती आपली काय एक डांबरीन काळीन बेंद्रीन आपल्यासारखी नाही ना, एक डोळा ऐकणार किदर बी देखणार असली का? इतकी छान आहे म्हटलं, किती तुझी सुंदर बायको. रमा चरणो जंती क्रिया यदि भास्करम प्रतिजयो. श्लोक आलेत लक्ष्मीच्या वर्णनाचे जोगदंड भाऊ. सूर्याच्या तळपायाला लक्ष्मीनं, सूर्यानं लक्ष्मीच्या तळपायाला लाजावं. हा आपली नाही डांबरी मेनका, तुला अभिमान करू नको. काय काय काय, सूर्यानं लक्ष्मीच्या तळपायाला लाजावं, इतकी सुंदर आहे म्हटले. म्हटले मग देवा एवढी सुंदर तुमची पत्नी आहे, किती आवडते ते सांगा तुम्हाला, किती आवडते? म्हणजे जीवापेक्षा जास्त आवडते. जीवापेक्षा जर जास्त आवडते म्हटले मग तुमची बायको, एखाद्याने जर तुमची बायको उचलली तर काय ताकद आहे म्हटले नामा बाप आहे म्हटले मी विश्वाचा. म्हटले असंच आहे, मोठ्याचं कोणी झाकीत गरीबाचं कोणी उघडं पाडित. म्हटले म्हणजे ते raam अवतारात तुमची बायको रावणाने पळवली नाही, खोटं थोडी आहे का? बसलेतच ना रामायणाच्या. रामाची बायको पळवली की नाही रावण? काल्पनिक का व्हायना पण पळवली की नाही नवनाथ बाबा? पळवली. किती राग आला तुम्हाला? 18 पद्म वानर 72 किरोटी 20 एवढा गोलांगोळाचा वानराचा गर्दा केला. नळ नीळ जामवंत हनुमंत सुग्रीव हे एवढे मोठे गोलांगुळ घेतले आणि त्या रावणाबरोबर तुम्ही युद्ध बांधलं, समुद्रावर पूल बांधला आणि युद्ध सुरू झालं. राम रावणाच्या युद्धात महत्वाचं आहे बरं का. आता नाना बसलेले, कल्याण बसले, कल्याणराव बी बसलेले, राजकारणी बसलेले, काय सांगायला हरकत आहे आपल्याला ऐका. आता युद्ध लागलं आणि त्या रावणाचा भाऊ बिभीषण हनुमंतरायाला भेटला. हनुमंता, तिकडच्या पार्टीत यायचं. हे कोण म्हणलं? बिभीषण म्हणला हनुमंताला, मला तिकडच्या पार्टीत यायचं. हनुमंत म्हटले आमच्या पार्टीत यायला काही खोके बिके आमच्याकडे तसलं काही लागत नाही बुवा. आमच्याकडे काय लागतं म्हटलं तुमच्याकडे यायला? आमच्याकडे एकच काम म्हटलं, आमच्या प्रभूच्या पायाला डोकं लावायचं. ते हनुमंतराय असं म्हटल्यावर त्या बिभीषणाला पटलं नाही. बिभीषण म्हटलं, हनुमंता अरे ज्यानं बायको पळून आणली त्याचा सक्का भाऊ आहे मी. ज्यानं बायको पळून आणली त्याचा कोण आहे मी? सक्का भाऊ आहे. सख्खा एका आईच्या गर्भातून आलेले आणि त्याच्यासाठी बाण काढलाय आणि पूल बांधलाय, मला माफ करते, काळजीच करू नको म्हटलं. चल. हनुमंतराय सांगायचे आणि ते म्हणायचे, हनुमंता तुझं लग्न झालं नाही, तुला माहिती नाही. हनुमंता तुला माहिती नाही, ज्यानं बायको पळून आणली त्याचा भाऊ आहे मी. याला एक वाक्य सांगू, राजकारण पोरांनो फार धुर्त असतं. या लोकांना जमलं यांना करू द्या, आपण लय भानगडीत पडू नका. बेकार आहे बेकार महाराज. मला एक जोक आठवला, शंकर महाराज पेपरला वाचला होता भगवान बाबा, राजकारणावर जोक लिहिला एक जण. जोक ऐका, जोक फार 5G memory पाहिजे त्याला कळेल ऐका. ते हां म्हणजे एक आमदार 50 वर्ष आमदार होता एक, त्याचा पोरगा म्हटला, साहेब तुम्ही आता 50 वर्ष झाले आमदार आहेत, मला आमदार करा ना, मला शिकवा. दोन आमदार बसलेत आपल्याकडे, पुन्हा काय हरकत नाही सांगायला. काय म्हटलं, मला आमदार करा, मला शिकवा ना राजकारण शिकवा. बाप म्हटलं, मी आहे ना, तू गप राह ना, तुला काय करायचं? नाही नाही मला शिकवा, तुमच्यानंतर मी पाहिजे ना. मग बाप म्हटलं, तुला राजकारण शिकायचं का? म्हटलं हो. म्हटलं एक काम कर, आपली ही जी 3 मजल्याची बिल्डिंग आहे, तिसऱ्या मजल्यावर जा, वरून खाली उडी मार. पोरगा म्हटलं, बाबा पागल बिगल काय तुम्ही, एवढ्या उंचावून मी खाली उडी मारली तर माझे दोन्ही पाय मोडू शकतात, एखाद्या वेळेला मी मरू शकतो. बाप म्हटलं, तू माझा एकुलता एक पोरगा आहे, मी तुला झेलतो, जा.
पोरगा तिसऱ्या मजल्यावर गेला. फार लक्ष देऊन ऐका. तिसऱ्या मजल्यावर शंकर बाबा वरून खाली उडी मारली. बाप धरायला तर नाही गेला बा जोगदंड भाऊ, पण मागं सरकला, दान कोण पोरगा आपटला, दोन्ही पाय मोडले. धूत हॉस्पिटल जवळच आहे आपल्या, धूत हॉस्पिटलला ॲडमिट केला, पायाला प्लास्टर लागलं, वर पाय लटकले आणि 15 दिवसानं आमदार बाप त्याला भेटायला गेला. जसा बाप पाहिला तसा पोरगा हंबरडा फोडून रडायला लागला. बाबा नक्की तुमचाच पोरगा? म्हणजे माझाच आहे, माझाच आहे. म्हटलं मग तुम्ही माझेच आहे, मी तुमचाच पोरगा आहे. साधं धरण्याचा तरी प्रयत्न करायचा ना तुम्ही, मला पकडण्याचा तरी करायचा ना. एवढ्या उंचावर मला पाठवलं बाबा, खुशाल खाली उडी मारायला लावली मला, दोन पाय फ्रॅक्चर झाले माझे, जन्माजुदीचं नुकसान झालं माझं, तुम्ही साधं पकडायचं तरी ना मला. त्या आमदार बापानं दिलेलं उत्तर ऐका बरं का पोरांनो. तो आमदार बाप म्हटला, तूच म्हणायचं राजकारण शिकवा, राजकारण शिकवा, राजकारण शिकवा, राजकारण, याच्यात काय राजकारण, वर पाठवून खाली उडी. अरे म्हटले हेच राजकारणाची पहिली पायरी आहे, सख्या बापावर सुद्धा विश्वास ठेवायचा नाही. काहीला कळल, काहीला उद्या कळल. विठाला विठाला.
विठ्ठला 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 विठ्ठला.